मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तर सगळ्याच महिलांना घ्यायचा आहे, पण आता ह्या योजनेचा लाभ घेण्यासाठीचे निकष आणि अटीशर्ती बदलण्यात आलेले आहेत. होय मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयीची अत्यंत महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे आणि मित्रांनो, काही महत्त्वाच्या नियमांमध्ये बदल करण्यात आलेले आहे. तसेच काही कागदपत्रांची आवश्यकता सांगण्यात आलेली आहे. ही कागदपत्रे ज्या महिलांकडे असतील केवळ त्यांनाच यापुढचा हप्ता मिळणार आहे. ही कागदपत्रे सादर न केल्यास लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ताच काय, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीतच तुमचे नाव नसणार. ही ठराविक कागदपत्रे ज्या महिलांकडे असतील केवळ त्यांनाच लाभार्थी यादीमध्ये स्थान मिळणार आहे. काय आहे ही संपूर्ण अपडेट अगदी थोड्याच वेळात जाणून घेऊया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवे असाल तर व्हिडिओला लगेच लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून शासनाच्या विविध योजनांची इत्थंभूत माहिती वेळेवर तुम्हाला मिळत राहील. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. मित्रांनो, मागील वर्षीच्या अर्थसंकल्पात सरकारने महिलांसाठी एका खास योजनेची घोषणा केली होती आणि ही योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत मिळणार होती. मात्र महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आचारसंहिता लागू होण्याआधी महायुतीच्या बड्या नेत्यांनी राज्यभरातील लाडक्या बहिणींना असे आश्वासन दिले होते की आम्ही ह्या योजनेचा हप्ता वाढवत नेऊन 3000 रुपयांपर्यंत नेणार आहोत. तसेच निवडून आल्या आल्या 1500 रुपयांचा हप्ता हा 2100 रुपयांचा होणार आहे. पण मित्रांनो, सध्याचे चित्र थोडेसे वेगळे आहे. महिलांच्या खात्यामध्ये डिसेंबरचा हप्ता आला, मात्र तो आश्वासन दिल्याप्रमाणे 2100 रुपयांचा नसून केवळ 1500 रुपयांचाच होता. आतापर्यंत जितका हप्ता महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आला त्यात अजून देखील काहीच वाढ झालेली नाहीये. शिवाय जानेवारी महिन्याचा हप्ता देखील महिलांना 1500 रुपयांचाच मिळणार आहे. याखेरीज मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबाबत योजनेतील अटी शर्तींमध्ये काही महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहे. जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं. आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर मग त्याऐवजी 15 वर्षांपूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र म्हणजेच election card, school leaving certificate म्हणजेच शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्मदाखला या 4 कागदपत्रांपैकी कोणतंही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र असल्यास आता ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, त्याखेरीज एक अत्यंत महत्त्वाचा बदल म्हणजे 2,50,000 म्हणजेच 2.5 लाख रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल मात्र सदर कुटुंबाकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर त्यांना उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता असणार नाही. शिवाय मित्रांनो, आधी लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्षे इतका होता, आता तो 21 ते 65 वर्षे असा करण्यात आलेला आहे. शिवाय मित्रांनो, आणखी एक अत्यंत महत्त्वाचा बदल म्हणजे ह्या योजनेतून 5 एकर शेतीची अट वगळण्यात आलेली आहे. अशा महिला ज्यांचा जन्म परराज्यात झालेला आहे म्हणजेच ज्या महिलांचा जन्म हा महाराष्ट्राखेरीज इतर राज्यात झालेला आहे आणि अशा महिलांनी जर महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल, अशा महिलांचे महाराष्ट्रातील पुरुषासोबत लग्न झाले असेल तर अशा बाबतीमध्ये त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेचा लाभ कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील देण्यात येणार आहे. तेव्हा आता लाडकी बहीण योजनेकरिता पात्र कोण असणार ते जाणून घ्या. महाराष्ट्रातील रहिवासी तसेच विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या तसेच निराधार महिला. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम हे 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. तसेच 65 वर्षांहून अधिक वय असेल तर सदर महिला ही अपात्र असेल. मित्रांनो, अपात्र कोण असणार ते देखील जाणून घ्या. 2.5 लाखांहून अधिक कुटुंबाचे एकत्रित उत्पन्न असेल तर अशा घरातील महिला ह्या योजनेकरिता पात्र नसणार. घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरत असेल तर अशा कुटुंबातील महिला देखील ह्या योजनेकरिता पात्र नसणार. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तरी देखील योजनेच्या लाभार्थी यादीतून महिलेला वगळण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, एक महत्त्वाचा निकष म्हणजे कुटुंबातील सदस्यांकडे चारचाकी वाहन असेल, ट्रॅक्टर वगळून, तर अशा केसमध्ये देखील महिलेला योजनेचा लाभ घेता येणार नाहीये. आता अर्ज भरताना कोणती कागदपत्रे अत्यावश्यक आहेत हे देखील जाणून घ्या. मित्रांनो, तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो, अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र आणि लग्नाचं प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, सध्या मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठापुढे लाडकी बहीण योजनेबाबत केस सुरू आहे. तेव्हा राज्य सरकारने उत्तर देताना असे म्हटले की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही राजकीय लाभासाठी आणलेली योजना नसून गरीब महिलांच्या उत्थानासाठी आणली गेली आहे. ही योजना सुरू करताना राज्य सरकारने विविध पैलूंचा विचार केला आहे. यात प्रामुख्याने रोजगार सर्वेक्षणाचा आधार घेण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील केवळ 28% महिलांकडे रोजगार असून 50% अधिक महिला अशक्तपणाने त्रस्त आहेत. ladki bahin yojana, बळीराजा वीज सवलत योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना यांसारख्या कल्याणकारी योजना या मतदारांना काहीतरी मोफत देऊन त्यांची मते घेण्यासाठी नाहीत. महिला, शेतकरी आणि समाजातील उपेक्षित वर्गांतील लोकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अशा प्रकारच्या योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या योजना सरकारची घटनात्मक दायित्वे आणि राज्य धोरणाच्या निर्देशक तत्वांशी अनुरूपच आहेत. प्रत्येक योजनेमध्ये पात्रतेचे निकष स्पष्ट करण्यात आले आहे. उदाहरणार्थ, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana केवळ वार्षिक 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबापुरतीच मर्यादित आहे. सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबांना यातून वगळण्यात आले आहे. या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी करताना आर्थिक शिस्त पाळली जाते. राज्याने सातत्याने आपली वित्तीय तूट सकल राज्य उत्पादनाच्या मर्यादेच्या 3% आत ठेवली आहे. ladki bahin योजनेविरुद्ध जी याचिका दाखल करण्यात आलेली आहे ती जनहित याचिका काल्पनिक असून ती अयोग्य वेळी दाखल करण्यात आली आहे. त्यामुळे ती रद्द करण्याची मागणी राज्य सरकारने खंडपीठापुढे केली आहे. तसेच मित्रांनो, महायुती सरकारतर्फे राज्यभरातील लाडक्या बहिणींना एक मोठं आवाहन करण्यात आलेलं आहे. ज्या महिला ladki bahin योजनेकरिता अपात्र आहेत, ज्यांनी योजनेच्या हमीपत्रात चुकीची माहिती नोंदवून आतापर्यंत योजनेचा लाभ मिळवलेला आहे, अशा महिलांनी स्वतःहून योजनेतून नाव काढून टाकावे असे आवाहन महायुती सरकारने केले आहे.
मित्रांनो, आकडेवारीनुसार असे समोर आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ अनेक अपात्र लाभार्थ्यांनी देखील घेतला आहे. तेव्हा अशा महिलांनी स्वतःहून स्वतःचे नाव मागे घेतले नाही तर त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे. त्यामुळे ही कारवाई टाळण्यासाठी राज्य सरकारकडून अपात्र लाडक्या बहिणींना स्वतःहून लाभ सोडण्यासाठी आवाहन करण्यात आले आहे. मित्रांनो, हा लाभ सोडण्याकरिता ज्या बहिणीला लाभ घ्यायचा नसेल त्यांनी तालुक्यातील बाल विकास प्रकल्प अधिकारी म्हणजे CDPO किंवा जिल्हा परिषदेकडे याबाबत लेखी अर्ज करावा लागणार आहे आणि या अर्जात या योजनेचा लाभ स्वतःहून सोडत असल्याचे लिहून द्यावे लागणार आहे. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या लॉगिनवरून आलेल्या अर्जातील नावे वगळण्याची प्रक्रिया केली जाणार आहे. पुणे जिल्ह्यात यापूर्वीच 2 महिलांनी या योजनेचा लाभ स्वतःहून नाकारत असल्याचे अर्ज प्रशासनाला दिले आहेत.